म्हणजे काय झालं बाबा असं? हं? तुम्ही तुमची अवकात काय नव्हती, एवढे पैसे कमवलात, हं? कुठे ईडी लागते फिडी लागते, मग तुम्ही गेलात. हं? तुम्हाला एक सांगतो मी, हे माणूस आतापर्यंत मी त्याच्यासोबत होतो, मी पूर्ण नियोजन केलं आयुष्यामध्ये त्याच्या राजकारणाचं. जिथं जिथं विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, टोटल नियोजन मी केलं. फक्त हा माणूस आपल्या मूर्ख बनवतो, मूर्ख बनवण्याशिवाय काम केलं. माझी सर्वांना एकच विनंती आहे, ईजळी म्हणजे आमचे फार सोयरे आहेत, अख्ख्या सोयरे आहेत. ह्या गावामध्ये कमीत कमी पंधरा वीस घर आमचे सोयरे आहेत, प्रॉपर्टी वीस घर असतील आमचे, त्याच्यात पैसे जास्त आहेत. आणि त्या बालपडल्याची सोयरी, हा म्हणजे अख्खं गाव सोयरेच आहे. पण तुम्हाला एक सांगायचं म्हणजे हा माणूस प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं की ते आपल्याला बनवतो आणि आपलं मतदान घेतो आणि पुन्हा आपल्याला पाच वर्षे आणि आठ महिने भेटत नाही. पुन्हा चार महिने येतो, चार महिन्यामध्ये माझी काय चूक झाली काय नाही हे सांगा, हा तुमची मुलगी आहे, तुमची हे आहे, ते काय बनवायचं बनवतो, मतदान घेतो. पण मला सर्व गावाला सांगायचे, पण याचा फॉर्म्युला लई झाला, लई झाला, लई म्हणजे अतिच्यावर झाले. प्रत्येक वेळेस सांगतो. आता कुठल्या नगरपालिकेला मी बघितलं, हं कोणाला एखाद्या उमेदवारी दिली, हं ते उमेदवार बरोबर नाही म्हणतात लोक, नाही माझ्याकडे बघून मतदान करा, हं पुन्हा मी सुधारणा करतो. या माणसाची काही सुधारणा होत नाही, फक्त आपल्याला चुत्या बनवतो. किती वेळेस आपण बनायची चुत्या सांगा ना, हं काही लिमिट असते. हं काँग्रेस पक्षाने त्याच्या बापाला मुख्यमंत्री केलं, गृहमंत्री केलं, त्याला मुख्यमंत्री केलं, त्याला मंत्रिपद दिलं, त्याच्या बायकोला आमदार केलं, त्याला पुन्हा खासदार आपण केलं. हं पुन्हा अजून ते मैद्याचं पुतं अजून आपल्या उरावर ठेवायला, मैद्याचं पुतं, ते मैद्याचं पुतं जर आपल्या उरावर बसलं, हं पंचवीस तीस वर्ष आपल्याला निघत नाही, बोलता येत नाही, बोलता येत नाही. ॲडव्होकेट झाली म्हणते, ॲडव्होकेट कशी झाली कोणाच माहिती नाही. घरी बसून फक्त प्रमाणपत्र घेतले, त्याच्याशिवाय काहीच नाही. ॲडव्होकेट ॲडव्होकेट म्हणले तर जर एवढा विद्वान पाहिजे असतो, सांगता सोय नाही. कुठले ॲडव्होकेट ॲडव्होकेट नाही, ते काहीच नाही, फक्त प्रमाणपत्र आहे. आणि ते जर होत बसलं मग आपलं काही खरं नाही. पंचवीस तीस वर्ष आपल्याला अजून त्यांच्या ह्याच्याखाली जगावं लागतं. आज काँग्रेस पक्षामध्ये त्यांची चर्चा होती नाही, तुम्हाला सांगतो मी, आपण कोणालाही मागायचे पण तुम्ही ज्यानं बसलं की बसायचं, उठत नाही उठे. आम्ही तेच केलं आतापर्यंत. असं डोळं खाल्लं कुणाला बसायचं, काय करा बाबा, त्याच बघितलं राष्ट्रीय वर असं बघलो की बसच होते आणखी झाली.
मी माझ्या गावामध्ये नाही एक माणूस होता माझं, एका माणसाची बदली करायची होती. ते आता म्हणजे आज झाले बा तुमच्या बदली येऊ शकणार. म्हणलं बापू आमच्या अवकात फार कमी आहे. म्हणलं नांदेडचा एक टकला आहे, फार मोठा आहे, ते डोळे काढते. पुन्हा एक अर्धा फुटा टकला आणि एक बायपास आहे. एक झालेलं मराठीमध्ये कोणतरी गाव आहे, ते बायपास झालेलं, मला ते नाव माहित नाही समजा. पण आपलं मुखेडचे एक दोन तीन आहेत. ह्या चर्चाशिवाय कामं होत नाही. ह्या चर्चेकडे आपण जा, त्यांना बोला, करा, हे हो म्हणतात. आता भेटतो उद्या भेटतो, आपलं काय काम होत नाही. पण त्यानं तिकडे भाजपमध्ये गेलाय, म्हणजे भाजपचंही सांगतो मी, भाजपमध्ये गेल्यामुळे सर्वसाधारण शेतकऱ्याच्या उमेदवार म्हणजे उमेदवार उमेदवारी मिळते सर्वसाधारण शेतकऱ्यांना. पण तो काय पाटलाला मिळत होते काय उमेदवारी? हा, त्याला काँग्रेसमध्ये राहिलं मिळत होते, त्याची चलते. अरे आज तिकडे गेलो, ज्या माणसाने इमारे इमारे भाजपचं काम केले त्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला. आज मला सांगत तुम्ही प्रवीण गायकवाड असेल, किशोर देशमुख असेल, अजून कोणी असतील का, हे म्हणजे जीवाचा रान करून पक्ष वाढवले, त्या माणसाला उमेदवारी न देता स्वतः घेतलाय. काँग्रेसकडे आजच्या वेळेस विचार केले तर स्वतःच घेतलाय. दुसऱ्याचा बोलायचा विचार त्या माणसाने केलाय. माझी सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही त्या माणसाला काही करा पण भरोसा ठेवू नका. इतके हरामखोर आवडत आहे, माझ्यावर सुद्धा त्यानं काय काय केले मला माहिती आहे. आणि मी आयुष्यामध्ये देतोय, शब्द दिला अंतिम शब्द असते. मी पप्पू पाटलाला सुद्धा शब्द दिला. आम्ही सत्य गणपतीला ज्यावेळेस आम्ही तेरा लोकांना उमेदवार मागितली त्यावेळेस स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेबांना आमची सभा लावली आणि आम्हाला सांगितलं, समोरचा माणूस फार मोठा आहे, तुम्ही एका जीवावर जर लढवला तर आपला विजय पक्का आहे. म्हणजे मी आम्ही पुण्याने शपथ घेतली, त्याच्यापैकी एक माणूस पळून गेला. पळून गेला म्हणजे बोलतोय फार मोठा माणूस आहे, हं नाव आहे देशमुख, देशमुख फक्त प्रकाश देशमुख. शपथ घेतली, पळून गेला. बारा वेळा बाराने आम्ही शपथ घेतल्या आणि आज अकरा माणसं आम्ही पप्पू पाटील कोंडेकरच्या सोबत आहात. आम्ही गटाने शब्द करा, शब्द गेला म्हणजे गेला, शब्द एकदा गेल्याच्या नंतर वापस आपण घ्यायचा नसते. आमची तर खानदान नाही, आम्ही पाटील आहे. पाटील म्हणजे कोणतं? एक लक्षात घ्या तुम्ही, पाटीला एकदा शब्द गेला म्हणजे गेला, वापस घेत नाही. पप्पू पाटलाला आम्ही अकरा जण निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आणि तुमची इजळी वर्षाची प्रत्येकाची आम्हाला साथ पाहिजे. तुम्ही पहिले साठ टक्के दिले असाल, साठ नाही आता ऐंशी नव्वद आहे. तुमचे एक दोन चार चमचे असतील, हं त्यांना सोडून घ्या तुम्ही सांगता. आज एक उदाहरण द्यायचं झालं तर आज कारखान्याला आपल्याला काय भाव, काय भाव भाव काय कारखान्याचा पंचवीस रुपये. इथं आता लातूरला जा, किती आहे भाव?
तेहतीसशे तेहतीसशे. आणि लातूरचा कारखाना कमीत कमी शंभर दीडशे किलोमीटर ऊस नेतो. आपल्या एरियामध्ये पंचवीस किलोमीटर ऊस नेतो, म्हणजे आपल्याला साडेतीन हजार भाव मिळाला पाहिजे, साडेतीन हजार. पण हा हरामखोर भाव देत नाही आपल्याला. एका टनामागे एक हजार रुपये खातो आणि वर्षाला सहा ते सात लाख रुपये, सात लाख गाळप होते. सात लाख गाळप झालं तर सत्तर हजार कोटी खातो, म्हणजे सत्तर हजार कोटी. वर्षाचा पाच वर्षाचा हिसाब केल्यावर साडेतीन हजार साडेतीनशे कोटी खातो एक वर्ष होते. आणि इलेक्शन आलं की तेच पैसे आपल्याला देतो. त्याचं म्हणणं काल काल परवा होते सभेमध्ये बोललाय, भोकरच्या जनतेला काय पाहिजे मला माहिती, काय पाहिजे त्यांना फक्त आपल्याला हजार पाचशेमध्ये एकच घ्या. माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण काही करा, त्या हरामखोराचे पैसे खा व त्याच्या मुलीला बाजूला खा. तिला जर निवडून दिलं तुम्ही मग आपलं काहीच होत नाही. माझं किती आता माझं मी ज्यावेळेस उमेदवार मागितलं, माझ्या दोन चार केस केलं म्हणलं, पण माघार नाही, माघार घेणारी आमची अवलाद नाही. एकदा बोललो त्यानंतर आम्ही शब्द पाळतो. भोकरच्या सभेमध्ये बापूबांना सांगितलं, ह्या माणसाला आमदार करणार म्हणजे करणार. ते कोणाच्या तुमच्या आशीर्वादानं, मी करू शकत नाही, तुमचा आशीर्वाद असल्याच्या नंतर आहे. आणि प्रत्येक भोकर मतदारसंघाच्या जनतेचा आशीर्वाद या माणसासोबत आहे. हे आमदार होणार म्हणजे होणार, काळजी तुम्ही करणार. आणि बापू पाटील भोंडेकर म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्याकडे एवढंच आहे, पैसे पैसे आम्ही देऊ शकतो. ते हरामखोराचे घ्या, हजार दोन हजार तीन हजार देते देते घ्या, किती घ्या, आपले पैसे पैसे आपले त्याचे नाही, पैसे आपले घ्या, पण पंजाला मतदान. पैसे घेण्याविषयी आम्ही काहीच म्हणत नाही तुम्हाला. त्याचे पैसे घ्या, त्याच्या बापाने कमवून ठेवलं नाही. आता हा आपले हा आतापर्यंत त्यानं काय म्हणलं म्हणजे एक भूमिका जाते, म्हणजे अशोकराव जे म्हणून नांदेड जिल्हा म्हणजे त्याचा बालेकिल्ला आहे, त्याचा बालेकिल्ला नाही, ते आराम करायचा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हे सांगतो मी, तुम्ही अजिबात कोणत्या गोष्टीला काळजी करू नका. पण ती विनंती आहे, हे शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुमचा मुलगा आहे, एक लक्षात घ्या, तुमचा भाऊ आहे, तुमचा बंधू आहे, पण या शेतकऱ्याच्या मुलांना तुम्ही निवडून द्या. परिस्थिती मोठी नाही, शेतकऱ्याची परिस्थिती काय असते, एकदा आपण पेरणी करता आणि पेरणीचं बीज जर निघायला गेलं तर पुन्हा उगवणार गेलं, डबल पेरणी करायची म्हणून आपली परिस्थिती नसते. लक्षात घ्या तुम्ही. मी शेतकरी होतो, मी एवढं नाही, मी या धंदा केला म्हणजे एवढा विषय नाही, पण त्यावेळेस काय होते, डबल पेरणी सुद्धा आपण करू शकत नाही, करू शकत नाही. माझी विनंती.